सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नूतन इमारतीच्या शुभारंभामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यप्रणालीत नवं पर्व आता सुरू होणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नूतन इमारतीचा शुभारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याला जिल्हाधिकारी अनिल पाटील यांचं मोलाचं आणि महत्त्वपूर्ण असं सहकार्य मिळालं. शुभारंभाच्या सोहळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख अजय कुमार सर्वगौड यांनी पालकमंत्री नितेश राणे आणि जिल्हाधिकारी अनिल पाटील यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना आमदार नितेश राणे यांनी बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कामकाजावर समाधान व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना या नूतन इमारतीची महत्त्वाची भूमिकाही समजावून सांगण्यात आली. या सोहळ्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यप्रणालीला आता नवीन दिशा मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. याचं श्रेय आमच्या अजय कुमार सर्वगौडजींना दिलं पाहिजे. अधिकारी जेव्हा चांगल्या मानसिकते, सकारात्मक मानसिकतेचे असतात, अनुभवी असतात, त्याचा फायदा सा सामान्य जनतेला होतो, जिल्हावासियांना होतो. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या फार महत्त्वाचे विषय म्हणजे उदाहरण आमच्या रेल्वे स्टेशन तुम्ही पहा, आमचे गेस्ट हाऊस चांगले बनवलेले आहेत, रस्त्यांची परिस्थिती आज चांगली आहे, आज कार्यालय आम्हाला हक्काचे मिळत आहेत. म्हणून चांगले कर्तबगार अधिकारी आमच्या महाराष्ट्र सरकारमध्ये काम करतात, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे.